शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री ambabai मंदिरात उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. लाखो भक्तांच्या दर्शनासाठी मंदिर समितीनं विविध उपाययोजना केल्या. यंदा विशेष म्हणजे पहिल्यांदाच कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. या उद्देशानं I I T भोपाळच्या तज्ज्ञ टीमनं कोल्हापुरात दाखल झाली असून मंदिरातील व्यवस्थापन अधिक सुसंगत करण्यासाठी ए आय सॉफ्टवेअरची अंमलबजावणी करणार आहे. नवरात्रोत्सव साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात साजरा होतो, ज्यात ambabai मंदिरात लाखो भाविकांची गर्दी होते. यंदा ए आयचा वापर करून गर्दी व्यवस्थापन, दर्शनाची वेळ, पार्किंग आणि सुरक्षेसाठी विशेष अलर्ट सिस्टम उभारली जाणार आहे. I I T भोपाळच्या टीम कोल्हापुरात दाखल झाल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांनी दिली आहे.
अ, शारदीय नवरा नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसकरिता आपण अ, आपल्या सगळ्या एकशे वीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्यावर अ, कंट्रोलसाठी अ, चांगल्या पद्धतीनं अ, वापर करता यावा या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे. आपण यापूर्वी ज्योतिबाच्या श श्रावणषष्ठी यात्रेमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर क करून अ, गर्दी नियंत्रणासाठी त्याचा उपयोग केला होता. अ, त्याच धर्तीवर आपण अ, स- ह्या नवरात्रोत्सवामध्ये अ, तीन मुद्द्यावर भर दिलेला आहे. एक, गर्दी नियंत्रणासाठी ए आयचा वापर, म्हणजे ज्या ठिकाणी जास्त गर्दी आहे ती गर्दी कशी कमी करता येईल आणि त्याच्यामध्ये कोणता उपाययोजना करून अ, दर्शनरांग चांगल्या पद्धतीनं सुरळीत ठेवता येईल. अ, त्याचबरोबर फेस रिडिंग कॅमेराच्या मदती मदतीनं अ, पोलीस रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांचा त्यामध्ये येणारा वावर हा डिटेक्ट करून अ, त्यांना बाजूला करण्याविषयी एक महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर दर्शन रांगेत अ, प्र प्रथम आलेला भाविक मग देवीपर्यंत पोचेपर्यंत लागणारा वेळ, रा रांग जिथं रे रेंगाळती अ, तिथला अ, भाग हे निश्चित करण्यासाठी आणि तिथनं ती सुरळीत ठेवण्यासाठी याचा आपल्याला वापर होणार आहे. त्यापेक्षा पण अजून बरेच विषय असतील, पण ह्या तीन मुद्द्यावर आपण सध्या भर दिलेला आहे.
भोपाळची टीम एक स्पेशल येणार आहे, त्याचं काय?
I I T Bhopal यांच्याच तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आपण अ, ज्योतिबा यात्रेमध्ये ह्या प्रयत्न प पहिला केला होता आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण इथं ही यंत्रणा सध्या अ, सध्या राबवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
सध्या मंदिर परिसरात स्वच्छता मोहिमेला वेग आलाय. उत्सव काळात दहा लाखांहून अधिक भक्तांची अपेक्षा असल्यानं वाहतूक व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधांसाठीही पूर्ण तयारी आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.